MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
मोफत वाळूच्या प्रतीक्षेत नागरिक, वाळू गेली पाण्यात. मागील काही वर्षापासून वाळू घाटाचे लिलाव झालेले नाही. फार मोठ्या प्रमाणात होणारे नागरिकीकरण यामुळे वाळूची मागणी फार मोठ्या प्रमाणात वाढल्याने व वाळू तस्कर अंधारात वाळू पुरवठा करत असल्याने वाळूला सध्या सोन्याचे दिवस आले आहे. गरीब घरकुल लाभार्थ्यांना मोफत वाळू मिळावी व वाळू तस्करीला आळा बसावा यासाठी शासनाच्या नवीन धोरणानुसार घरकुल लाभार्थ्यांना पाच ब्रास मोफत वाळू रेती वाटप सुरू करण्यात आलेले आहे. त्याच अनुषंगाने कळंब तालुक्यात परसोडी खुर्द हे घाट आरक्षित करण्यात आले आहे. दिनांक पंचवीस मे ते दोन जून दोन हजार पंचवीस या काळात माटेगाव, सावंगी व परसोडी येथील पन्नास लाभार्थ्यांना मोफत वाळूचे वाटप करण्यात आले. तर परसोडी येथील नागरिकांनी सहा दिवस काही न म्हणता सदर घाटातून मोफत वाटप करणारे ट्रॅक्टर यांना जाऊ दिले. तर दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस ला गावातील सिमेंट रस्ता खराब होत असल्याचे कारण सांगून मोफत रेती वाटपाचे ट्रॅक्टर गावातून नेण्यास मज्जाव केला. तर सदर घाटातून वाळू वाटप कार्यक्रम करणारे शासकीय अधिकाऱ्यांचे सुद्धा वाहन अडवण्यात आले होते. मात्र या घटनेवर प्रशासन मात्र गप्प का असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. तर दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस ला वर्धा नदीला पाणी सोडण्यात आल्याने सध्या तरी मोफत वाळू वाटप कळंब तालुक्यात बंद असल्याचे कळंब तहसील प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आले. कळंब तालुक्यात गंगादेवी, गलमगाव, सुकळी, पारडी, तांबा, हिवरा धरणे, परसोडी व चिंचोली इत्यादी वर्धा नदीचे रेतीघाट कळंब तालुक्यातील रेतीघाट म्हणून ओळखले जाते. परंतु वर्धा नदीला पाणी सोडण्यात आल्याने सदर घाट पाण्याखाली आल्याने मोफत रेती वाटपाचे कार्यक्रम ठप्प पडले आहे. मागच्या पंधरवाड्यात कळंब तालुक्यासह इतरही ठिकाणी अवकाळी पावसाचे जोरदार आगमन झाले. भर उन्हाळ्यात नदीला पाणी सोडण्याची आवश्यकता असताना तेव्हा मात्र पाणी सोडण्यात आले नाही. आता घरकुल लाभार्थ्यांना मोफत रेती वाटपाचा कार्यक्रम सुरू असताना पाणी का सोडण्यात आले असा प्रश्न सध्या नागरिकांना पडलेला आहे. तर मोफत वाळूच्या प्रतीक्षेत असलेल्या नागरिकांच्या आशेवर पाणी सोडण्यात आले, त्यामुळे घरकुल लाभार्थ्यांची वाळू पाण्यात गेल्याची चर्चा सध्या कळंब तालुक्यात नागरिकांच्या चर्चेचा विषय बनला आहे. कळंब तालुक्यातील डोंगरखर्डा, मेटीखेडा, नांजा, जोडमोहा इत्यादी भागातील नाल्याची रेती तस्करांनी खरडून नेली आहे व या भागात सध्या रेतीला सोन्याचा भाव असून प्रति ट्रॅक्टर दहा हजार रुपयाने सहज उपलब्ध होत आहे. मात्र या भागातील गरीब गरजू घरकुल लाभार्थ्यांना हा भाव न परवडण्यासारखा आहे.
सध्या पावसाळा येऊन ठेपला असून ह्या परिसरामध्ये बऱ्याच घरकुल लाभार्थ्यांची कामे रेती अभावी रखडलेली आहे. त्यामुळे सदर भागातील नागरिकांना मोफतची रेती कधी उपलब्ध होणार असा यक्ष प्रश्न पडलेला आहे. प्रशासनाचे रेती वाटपाचे काम संतगतीने असल्याने पावसाळा झाल्यानंतरच रेती मिळेल किंवा नाही या विवेचने सदर भागातील नागरिक असून राळेगाव तालुक्यातील डोंगरखेडा, मिठीखेडा या भागातील नागरिकांना राळेगाव तालुका जवळ असल्याने राळेगाव तालुक्यातील रेती डेपोतून रेती वाटप सुरू करण्यात यावा अशी मागणी जोर धरत आहे. MAREGAON WARTA, जावेद शेख, कळंब, यवतमाळ.
सध्या ज्या ज्या घाटांचा लिलाव झालेला नाही अशा घाटातून आपण घरकुल लाभार्थी जे आहेत त्यांना मोफत वाळू वाटप करतो आहे. तालुक्यामध्ये मोठी वर्धा नदी आहे आणि खर्डा डॅम येथील पाणी अडल्यामुळे वर्धा नदीला मोठ्या प्रमाणात पाणी आहे आणि परसोडी दिगडी असेल किंवा तालुक्यातील इतर जे नाले आहेत ज्या ठिकाणी वाळू उपलब्ध आहे अशांची प्रस्ताव आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांना पाठवले होता आणि ते आम्हाला मान्य झाले आणि काही ठिकाणांना आम्ही मोफत वाळूसुद्धा वाटप केलेली आहे. परंतु आता अवकाळी पाऊस असेल आणि येणारा मान्सून असेल याच्यामुळे काही ठिकाणी रस्ते पूर्णपणे भिजलेले आहेत, तिथे वाहनं जाऊ शकत नाही. परंतु सुद्धा आपण मान्सून मान्सूनच्या नंतरसुद्धा आपण जे घाटांचा लिलाव झालेला नसेल अशा घाटांच्या माध्यमातून आपण घरकुल लाभार्थ्यांना वाळू उपलब्ध करून देतो.
आणि सर, लोकांमध्ये एक अशी अफवा पसरली आहे का फक्त हे रे- जे मुफ्त रेती वाटप आहे हे फक्त एक महिन्याकरिता आहे.
नाही, असं नाही आहे. हा शासन निर्णय आहे आणि हा निर्णय ज्या वाळू घाटांचा लिलाव झालेला नाही किंवा भविष्यात होणार नाही आणि त्या घाटातून आपल्याला घरकुल लाभार्थ्यांना वाळू उपलब्ध करून देता येईल.